देशभरात आजपासून तीन नव्या फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी सुरू झाली आहे. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरी संरक्षण संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हे कायदे आजपासून देशभर लागू झाले आहेत. नवीन फौजदारी कायद्यासंदर्भात पोलीस आणि चौकशी अधिकाऱ्यांना पूर्ण प्रशिक्षण देण्यात आलं आहे. दूरदर्शन आणि आकाशवाणी बातमीपत्र तसंच समाजमाध्यमांवर नव्या कायद्यांविषयी विस्तृत चर्चा आणि विश्लेषण करण्यात आलं आहे. अनेक पातळ्यांवरच्या जनजागृती मोहिमा, माहितीपर कार्यक्रम तसंच मंत्रिस्तरीय वेबिनार यांच्या माध्यमातून या कायद्यांविषयीचे गैरसमज दूर करण्यात आले आहेत. शैक्षणिक संस्थांमधल्या अभ्यासक्रमांमध्येही याविषयीची माहिती अंतर्भूत करण्यात आली आहे. नव्या न्यायप्रणालीत चौकशी, खटला आणि न्यायालयीन कामकाजासाठी तंत्रज्ञानावर भर देण्यात आला आहे. एन सी आर बी अर्थात राष्ट्रीय गुन्हे अभिलेख मंडळाच्या ॲपमध्ये यासाठी तेवीस सुधारणा करण्यात आल्या आहेत. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना या नव्या बदलासाठी केंद्र सरकारतर्फे तांत्रिक सहाय्यही देण्यात आलं आहे.